अभेद आहे, फरक नाही. दोघं कसे आहेत? तुकोबाराय असं सांगतात, जेव्हा देहू गावात राहत होते आणि तुकोबारायांचा अगदी सावकारकीचा धंदा चालत असताना तो थोडा कमकुवत झाला, म्हणून तुकोबारायांनी बाजार, आठवडी बाजार सुरू केला, मिरच्याचा धंदा सुरू केला. आणि मिरच्याला जात ते विकायला जात असताना असं सांगतात की आता मिरच्या विकण्याकरता तुकोबाराय चाललेत, जात असताना त्यांच्याच गावातील एक म्हातारी होती आणि म्हातारीला आता चालणं होत नव्हतं. म्हातारी एकटीच घरी घरी होती. म्हातारी म्हणली, बाबा तुकोबा, तुम्ही म्हणले बाजाराला चाललात ना, मग त्या काळातलं पैसे चार होन पैसे त्या काळातले, होन म्हणजे ते आताचे रुपयेच, पण त्यातले प-, पैसे दमडी त्याचा अगदी चारशे वर्षापूर्वीचं ते होन म्हणतात त्याला. चार होन तुकोबारायांच्या हातात दिले म्हातारीने. आणि जुन्या काळचे ते तेलाचे नळे म्हणतात त्याला, नळे, ते नळ, तो नळ तुकोबारायांच्या हातात दिला आणि म्हणले, बाबा एवढ्या रुपयाचं तेल मला घेऊन या. आणि तिचा अंदाज होता हे तेल आठ दिवस जाणार, पुढच्या बाजाराला पुन्हा आणू. तुकोबाराय दिवसभर बाजार केला, घरी येताना तुकोबारायांनी ते नळ भरून आला आणि त्या नळ्यामध्ये महाराज चार होणाचं तेल होतं, चार होण रुपयाचं तेल. आणि मग तिने म्हातारीने महाराज अंदाज होता आठ दिवस पुरेल. किती दिवस चाललं माहिती का? पंधरा दिवस नाही, महिना उलटतोय तरी तेल संपेनाच. तुम्ही म्हणाल म्हातारीने खाल्लंच नसेल म्हणून संपलं नसेल. म्हातारीने इतके पदार्थ केले नवीन नवीन, तिने प्रयोगच सुरू केले. आज मेंदूवडा, उद्या बटाटा वडा, नवीन नवीन पदार्थ म्हातारी करायला लागली, नवीन नवीन पदार्थ. लक्षात घ्या, अहो म्हातारीचं तेल खात असल्यामुळे म्हातारी आता तरुण दिसायला लागली, वजन वाढलं म्हातारीचं. आणि किती दिवस, महिना झाला, म्हातारीची ही बातमी गावकऱ्यांना कळाली. अरे म्हातारीचं म्हणले चार होणाचं तेल म्हणले आठ दिवसाचं जायचं, म्हातारी महिना झालाय तरी तेल का संपत नाही, म्हणून सगळ्या गावाने आपले नळे तुकोबाराच्या गळ्यात घातले. लोकांचं असंच आहे, फायदा होत असेल तर मग सगळ्याचे नळे तुकोबाराने गळ्यात घातले. मग सगळे चार होऊन पाच होऊन दहा होऊन, बाबा एवढं तेल घेऊन या, एवढं तेल घेऊन या. एक बाजार आणला, एक बाजार घेऊन आले तुकोबाराय. पण ही बातमी जेव्हा जिजाईला कळाली, खरं तर सगळ्या गावाला मारातीने पहिल्यापासून पहिल्या घरापासून शेवटच्या घरापर्यंत सगळ्याची वाशी मोजली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
का सांगतोय मी, माझ्या तुकोबारायांचा हात तेलाला लागला, तेल दुप्पट झालं.